नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. सोमवार आहे आज, आत्ता देवपूजा वगैरे आटोपली आणि खूप वेळा प्रश्न येतो एक, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आणि मी आधीही उत्तर दिलेलं आहे. आता मुली स्कूलला गेल्या आहे पण ऑफिसला गेलेल्या आहेत. आज सोमवार आहे आणि सोमवारी मला सुट्टी असते. रविवार सोमवार असे 2 दिवस सुट्टीचे दिवस आहेत माझे. तर मला सतत विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की मी कुठे जॉब करते आणि मी ज्याने ज्याने कमेंट्स केल्या त्यांना पर्सनली कमेंटला रिप्लाय दिलेला आहे. आणि याआधी ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की मी कुठे काम करते, परंतु आज परत एकदा सांगते कारण खूप सतत कमेंट्स येतात. तर आता म्हटलं ब्लॉगमध्येच त्याचं उत्तर देऊया. तर मी पोस्टेनल म्हणून जे पोस्ट ऑफिस आहे नेदरलँड्सचं त्यामध्ये आता जॉब करते आणि मी ज्या सिटीमध्ये राहते त्या सिटीमध्ये मला काम करावं लागतं. त्यामुळे असं ट्रॅव्हल करून दुसऱ्या सिटीत जायची गरज नाही आहे किंवा मग आपल्या ट्रॅव्हलमध्ये खूप वेळ जातो, 1 तास पाऊण तास, तर ते वाचलेलं आहे माझा. इथल्या इथं काम आहे आणि पार्ट टाईम जॉब आहे माझा की आता माझ्या मुली दोघीही लहान आहेत आणि यांचं फुल टाईम काम असल्यामुळे, जॉब असल्यामुळे दोघांनी फुल टाईम वर्क केलं की मग खूप मग मुलींची तारांबळ होते. कारण जरी त्यांना डेकेअर ठेवलं आफ्टर स्कूल तरी त्यांच्यामध्ये मध्ये क्लासेस असतात. आता श्रीमईचं पण स्विमिंग सुरू झालेलं आहे. मग एकजण दोघांपैकी एकजण कोणतरी फ्री पाहिजे जेणेकरून त्यांचे त्यांच्या क्लासेसला घेऊन जावं लागतं. आता शर्वरी श्रीमईचे डान्स क्लासेस पण सुरू झालेत, तिकडे घेऊन जावं लागतं, त्यांची प्रॅक्टिस सुरू झाली आहे. त्यामुळे मग एकजण कोणतरी असं असेल की मग पटापट सगळं मॅनेज होतं. त्यामुळे मी पार्ट टाईम जॉब करते आणि लकीली इथेच मी ज्या सिटीमध्ये राहते तिथेच काम मिळालं. त्यामुळे मग ट्रॅव्हलचाही टाईम वाचला, दगदग कमी झाली. आणि मग सकाळी माझी 8:30ची शिफ्ट असते, सकाळी 8:30ला जाते मी आणि 1:30 1:45च्या आसपास घरी येते. कधी कधी खूपच वर्कलोड असेल तर मग 2-2:30पर्यंत मी घरी येते. कधी कधी खूप काम असेल तर 2 शिफ्ट होतात. तर अशा प्रकारे मॅनेज होऊन जातं. पार्ट टाईम आहे त्याच्यामुळे मग आल्यानंतर ना घरी थोडा वेळ लंच वगैरे करून रेस्ट करते मी आणि मग पुन्हा आमचं संध्याकाळचे ज्या क्लासेस असतील किंवा संध्याकाळचं जे आमचं घरातील कामं वगैरे असतात ते आरामात होऊन जातात. आता नवीन नवीन कामाला लागलेले आहे त्यामुळे खूप सारी दगदग होते. सकाळी सगळं आटपून जा आणि आल्यानंतर ना मग थोडा वेळ रेस्ट करून परत संध्याकाळची सगळी कामं, क्लासेस, त्याच्यामुळे त्यामुळे व्लॉग थोडे कमी येतात. तर सतत विचारलं जात होतं म्हणून मी सांगितलं. तर मी पोस्ट ऑफिसमध्ये ॲज अ पोस्ट लेडी म्हणून काम करते. छान आहे काम, मस्त टाईम जातो. सकाळी सगळे कलिग्ज सगळ्या कलिग्जला मी भेटते आणि छान काम होऊन जातं. सगळे डच आहेत, मेन म्हणजे डच कॉन्व्हर्सेशन होतं डचमध्ये. आणि तुम्ही आता मला परत प्रश्न विचाराल की तुला डच येते का? तर आपण शिकण्यात आणि लोकांच्या सहवासात जेव्हा आपलं काम त्या लोकांमध्ये असतं तर आपल्याला शिकायला लवकर हेल्प होते. मला एकदम छान अशा प्रकारे अजून येत नाही, परंतु आता मला समजायला लागलं आहे की ते काय म्हणतायत, रिप्लाय जरी देता येत नसला तरी. आणि चांगले डच कलिग आहेत, ते नंतर मला इंग्लिशमध्ये परत ट्रान्सलेट करून सांगतात. तर अशा प्रकारे चालू आहे माझं काम. तर I hope तुम्हाला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तर आता सुरुवात करूया आजच्या ह्या ब्लॉगला. काल मी मेट्रेसचे सगळे कवर्स धुतले होते, ते आता आणलेत खाली, घड्या घालून ठेवून देते. हे काम फक्त सुट्टीच्या दिवशी पॉसिबल होतात, नाहीतर आज नाही केलं की ते परत रविवारपर्यंत अशीच पडलेली दिसतात इकडे तिकडे. आज आमच्याकडे खूपच भयानक वारं सुटलंय, जोरजोरात एकदम. सगळे दारं खिडक्या वाजतायत जोरजोरात त्याच्यामुळे. तर आता माझी बऱ्यापैकी कामं आटोपलेली आहेत, 1 वाजलेले आहेत. आता थोडंसं जेवण करते मी आणि त्यामुळे आता खाली आली आहे. इथलं थोडीशी आवरावर वगैरे करून झाली आहे. तर अजून एक तुम्हाला मला विचारायचं होतं की तुम्ही जर तुमच्या मुलांना किंवा युरोपमध्ये किंवा आसपास कोणी जर इंडियामधून कुरिअरद्वारे काही पाठवत असाल तर कुठल्या कुरिअर कंपनीची तुम्ही सेवा घेता, कुठली कुरिअर कंपनीची सर्व्हिस घेता, कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हाला माहीत असेल किंवा जे इथे नेदरलँड्समध्ये, जर्मनीमध्ये जर आपले कुणी सबस्क्रायबर्स पाहत असाल तर तुम्ही जर मागवत असाल एखाद्या कुरिअर कंपनी थ्रू काही सामान तर त्यांचं नाव प्लीज सजेस्ट करा, कारण आता गणपती, दिवाळी सगळे आता सण येत आहेत, त्यामुळे मला पण भारतातून काही काही वस्तू मागवायच्या आहेत. तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मला त्याची हेल्प होईल. रोज जेवताना आम्ही आधी थोडंफार ताकाचा पण जेवणामध्ये समावेश करतो.
The good line Just and that's the New Zealand circle.
आणि येथे अशा प्रकारे कारणे मिल्क मिळतं, ताक मिळतं, रेडीमेड घेऊन येतो आम्ही.
And New Zealand captain, he decided who was bowling
आणि नंतर मी अशा प्रकारे आपल्या गार्डनमधला पुदिना आणि कोथिंबिरीच्या cubes करून ठेवले.
As a captain, obviously I decided, and for me, I think it always better to
त्यात मी आधी दाखवलेला आहे पुदिना आणि कोथिंबीर, जिरा पावडर, काळं मीठ ते सगळं घालून याची छान paste करून पातळसर केलं आणि नंतर ह्याचे आईस क्यूब बनवलेले आहेत.
always you don't get your best bowler bowl into the You see a little bit more by when you're bowling into the ball.
आणि या ताकामध्ये अशा प्रकारे टाकायचं आणि छान प्यायचं.
Very ball had a the bouncer.
हे ताक जरा घट्ट आहे, तुम्ही कशा प्रकारे पिता.
But the better ball maybe that make the score.
तर मी अर्धा ग्लास ताक घेतले आणि थोडंसं यामध्ये आता पाणी घालणार आहे, कारण की ताक म्हटलं की ते थोडंसं पातळसर हवं.
Just imagine the
तर यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घालणार आहे, मला कसं पातळ आवडतं त्यानुसार.
It is, and one of those bits of rest because when it hits off from that spot, it's likely you don't make enough to do.
आणि अशा प्रकारे आपलं ताक तयार झालंय. अशा प्रकारे बनवून ठेवलं आहे ना, पुदिना, कोथिंबीर आणि जिरा पावडर, मीठ वगैरे घालून क्यूब्स खूप पटकन होऊन जातं प्यायला.
But he started beautifully. The conditions are turning towards Sri today.
आपलं आलं की पटकन थंड थंड गरमीमध्ये मठ्ठा म्हणू शकतो आपण, हा थंड प्यायचा.
The captain Karl looks very fit as he's today.
आणि अशा प्रकारे हे कारणे मिल्क मिळतं.
The same task, the ball is swinging a bit.
तर लोकल स्टोअर जे आहेत त्यांचे पण आपले आपले Product असतात, तर तुम्हाला जो आवडतो तो प्रोडक्ट तुम्ही घेऊन यायचा.
In line, the dot. You don't see people really batting well today.
आणि आयत्या आयतं म्हणजे आपल्याकडे नाही का आपण आधी आदल्या दिवशी ताक लावतो, नंतर ताक आदल्या दिवशी आपण आधी दही लावतो, त्याचं नंतर ताक करतो.
Just that one moment, Harry Brook came up variation chances.
तर इथे दूधही विकतच आणावं लागतं सगळ्याच गोष्टी, त्यामुळे दूध आणून दही लावा, थंडीच्या दिवसात ते दही लागतही नाही.
He has his control, playing that drive of the full ball.
त्यामुळे मग आपलं जेव्हा पाहिजे तेव्हा अशा प्रकारे शॉपमधूनच ताक घेऊन येतो आम्ही.
But it's not yielding at the moment, but still 11 1 3 3.
2 वाजत आलेले आहेत आणि मुली येण्याआधी मी जाऊन थोडीशी भाजी घेऊन येते आणि फळं पण संपलेली आहेत, फळं पण घेऊन येते. म्हटलं की त्या आल्यानंतर ना त्या मागे लागतात आणि मग त्यांचे हट्ट सुरू होतात, हे घेऊया ते घेऊया. त्यामुळे आत्ता गेलं की निवांत एक तासामध्ये माझी सगळी ग्रॉसरी घेऊन होईल आणि जरा फिरता पण येतं निवांत, काय आलंय काय नाही बघताही येतं. त्यामुळे मी आत्ता चाललेली आहे, पटकन जाते आणि माझी सगळी ग्रॉसरी घेऊन येते. प्लस जामच्या वगैरे सगळ्या जामच्या वगैरे ज्या बॉटल्स आहेत त्या पण टाकायच्या आहेत, ते पण घेऊन जाते, म्हणजे की ते पण हातासरसं काम होऊन जाईल.
ग्रॉसरी घेऊन झाली आत्ताच आणि किती हवा सुटली आहे तुम्हाला दिसत असेल. सगळे केस माझे इकडले तिकडे होत आहेत. हवेने आवाज येतोय की नाही ते पण नाही माहिती. इंडियन स्टोअर आणि इथल्या लोकल सुपर मार्केट दोन्हीमधली आता मी ग्रॉसरी घेऊन परत घराच्या दिशेने चालले. मस्त ऊन पडलेलं आहे, तर चला भेटते परत. घरात जाण्याआधी आपला पेपरचा डब्बा पण घेऊन जाऊया. काल इथे पेपरचा डब्बा ठेवलेला, आज पेपर घेऊन गेलेत ते. डाळी वगैरे आणलेल्या आहेत त्या लगेचच मी त्यातली त्यात भरून घेते, म्हणजे पॅकेट्स पडून राहणार नाही आणि पटापट डाळी घेता पण येतात. इथे मटकी पण भिजायला ठेवली आहे, म्हणजे मोडाला ठेवता येईल बांधून.
हाय.
तू एकटीच आली स्कूलमधून? श्रीमू कुठे आहे?
प्लेडेटला गेली सामीस बरा.
रोज प्लेडेट पाहिजे तिला, रोज एका डच फ्रेंडच्या घरी जाते ती.
शनाया बरं एकदाच पण नाही केली आहे तिने.
का शरूला मॅगी बनवून दिली, आता परत 5 वाजता जायचं श्रीमूला आणायला.
ही मम्मी, ही मम्मी.
बघूया आपण. हॅलो,
सामी आणि अनाचा फ्रेंड बुक.
इथे आता भेंडी टाकलेली आहे वाफायला. श्रीमेसाठी भेंडी करते खास, तिला फार आवडते भेंडी. 8:30 होत आलेले आहेत. आम्ही आलेलो आहोत वरती. आता मुलींचे ब्रश करणं चालू आहे, चेंज करणं. 5 वाजता श्रीमेला मी पिकअप करायला गेलते तिच्या फ्रेंडच्या घरी आणि तिथून तसंच आम्ही लायब्ररीत गेलो, त्यांच्यासाठी बुक्स वगैरे आणायचे होते, त्यामुळे तिथे आमचा अर्धा तास गेला जवळजवळ. घरी आलो त्यानंतर ना मग भेंडीची भाजी केली आणि नंतर शरूचे बाबा आले तर त्यांनी पण फलाफल आणलेलं. मस्त जेवण वगैरे केलं आहे आम्ही आत्ता. आणि आजचा हा ब्लॉग येथेच थांबवायला म्हटलं की आता थांबूया, परत उद्या याच्यात ॲड करत गेलं की मग परत उशीर उशीर होऊन जातो एडिट करायला, कारण की एकदा रुटीन सुरू झालं की उशीर होतो आणि मग व्लॉग डिले होतात. त्यामुळं म्हटलं की जो झाला आहे थोडाफार तेवढाच व्लॉग आता मी एडिट करत बसेल आणि तो नंतर ना उद्या लाईव्ह करेल. तर I hope तुम्हाला आवडला असेल आमचा हा आजचा ब्लॉग. आवडला असेल तर प्लीज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, शुभरात्री.